Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. विना ड्रायव्हिंग लायसन्स आणि दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. विना ड्रायव्हिंग लायसन्स आणि दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या तरुणाला कोर्टाने देखील मोठा दणका दिलाय. नशेत गाडी चालवणाऱ्या तरुणाला विटा कोर्टाने तब्बल बारा हजारांचा दंड ठोठावलाय. या मोठ्या कारवाईनंतर बेजबाबदारपणे वाहन चालवणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणून गेलेत. विना ड्रायव्हिंग लायसन्स आणि दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या तरुणावर पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. विटा कोर्टाने देखील या बेजबाबदार वाहन चालकाला मोठा दंड ठोठावला आहे. त्यानुसार मिळालेली अधिक माहिती अशी की काल शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास मायणी रस्त्यावरील एस बी आय बँकेसमोर गणेश दादासो कुवर, वय पंचवीस, गाव बाबुळगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक हा तरुण मादक पदार्थांचे सेवन करून एम एच एक्केचाळीस ए यू एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी हा अशोक लेलंड कंपनीचा सहा चाकी टेम्पो चालवित असताना पोलिसांना आढळून आला. यानंतर पोलिसांनी सदर चालकाला वाहन चालवण्याचा परवाना आहे का याबाबत विचारणा केली, परंतु सदर तरुणाकडे वाहन चालवण्याचा परवाना नसल्याचे समोर आले. यानंतर पोलिसांनी सदर चालकाची विट्यातील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली असता सदर चालकाने अंमली पदार्थ प्राशन केल्याचे वैद्यकीय चाचणीत निष्पन्न झाले. यानंतर विटा पोलिसांच्या वाहतूक नियंत्रण शाखेतील पोलीस कर्मचारी व्ही व्ही गायकवाड यांनी विना ड्रायव्हिंग लायसन्स आणि दारू पिऊन गाडी चालवणारा चालक गणेश दादासू कुवर याच्या विरोधात मोटर वाहन कायद्याअंतर्गत विटा कोर्टात खटला दाखल केला.
यानंतर गणेश दादासू कुवर याला विटा कोर्टासमोर हजर केले असता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी रेहमान साहेब यांनी या प्रकरणी आरोपी गणेश दादासू कुवर याला तब्बल बारा हजार रुपये दंड ठोठावला आहे. या मोठ्या कारवाईनंतर बेशिस्तपणे आणि कायद्याचे उल्लंघन करून वाहन चालवणाऱ्या चालकांना धडा मिळाला आहे. तर या कारवाईमुळे बेजबाबदारपणे वाहन चालवणाऱ्या चालकांचे धाबे मात्र चांगलेच दणाणले आहेत. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.